श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1565व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध तृतीया, बुधवार, दिनांक 7 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 113, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, सामान्य माणसामध्ये सुप्त शक्ती असते का? या प्रश्नाचं खुलासेवार उत्तर देताना आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, काही संकटामुळे जर एखादा अचानक रडायला लागला तर इतर ओळखीचे किंवा अनोळखी लोक ताबडतोब मदतीला येतात, पाठीवरून हात फिरवतात, आस्थेने चौकशी करतात व शक्य असेल तर संकटाचे निराकरणही करतात. गरजेपुरता मनुष्य जवळ येतो, कार्य करून निघून जातो. एखाद्या मोठ्या माणसाला इतर अनेक लोक मान देतात. हा त्या मोठ्या माणसामध्ये वास करीत असलेल्या प्रखर ईश्वर शक्तीचा प्रभाव आहे. सध्या विज्ञान युग आहे. मनुष्य शिक्षित झालेला आहे. कोणी कुणाला विचारायला लवकर तयार होत नाही तर पाया पडेल का? ही शक्ती अखंड पृथ्वीमंडलावर पूर्ण रूपाने भरलेली आहे. ही सुप्त शक्ती जशी मनुष्यात आहे तशीच पशुपक्ष्यांमध्ये आहे. ह्याचे तुम्हाला एक उदाहरण देतो. 15 दिवसामागे एक कावळा इलेक्ट्रिक तारांवर बसला व चुकून दुसऱ्या तारेला त्याचा पाय लागला. तो तिथे काही काळ चिकटला. नंतर इलेक्ट्रिकचा शॉक बसला व तो विचित्र आवाजात कावकाव करू लागला. हे ऐकून आजूबाजूला उडणारे 50-60 कावळे एकदम मदत करण्यासाठी गोळा झाले व मोठमोठ्याने काव काव करू लागले. त्या चिकटलेल्या कावळ्याला वाचवण्यासाठी मनुष्य शक्तीला गोळा करू लागले, परंतु कोणीही त्या चिकटलेल्या कावळ्याला स्पर्श केला नाही. लांब उभे राहूनच मोठमोठ्या आवाजात ओरडत होते. काही वेळाने तो कावळा मरून पडला. सर्व कावळे उडून निघून गेले, कोणी थांबले नाही.
आश्रमाच्या मागे औदुंबराचे झाड आहे. त्यावर रात्री मुक्कामाला 100 ते 150 चिमण्या असतात. एका रात्री एक साप रस्त्यावरून निघाला व पलीकडच्या बिळात शिरला. सापाचे अस्तित्व वासाने त्या चिमण्यांना कळले व ताबडतोब जोरजोराने आरडाओरडा करायला लागल्या. मनुष्य शक्तीला जागृत करण्याचा प्रयत्न करू लागल्या. मी सेवेकराला काय झाले म्हणून ताबडतोब चौकशीला पाठवले तेव्हा त्याने सांगितले की एक साप झाडाच्या पलीकडून त्याच्या बिळात शिरत होता. हा त्या चिमण्यांना धोका वाटला म्हणून त्या आरडाओरडा करीत होत्या. साप एकदा त्या बिळात शिरल्यानंतर त्या आपोआप शांत झाल्या. जीवात्म्यात जी शक्ती अचानक जागृत होते ती परमेश्वरी शक्ती असते, नाहीतर जीवात्म्यात अचानक शक्ती येणार कुठून? घरामध्ये इलेक्ट्रिक करंट असतो म्हणून आपण गरजेप्रमाणे काही ठिकाणी 100चा तर काही ठिकाणी 0चा बल्ब लावतो. बल्बच्या क्षमतेप्रमाणे करंट घेऊन ते प्रकाशमान होतात. आमच्याकडे मोठे पॉवर हाऊस आहे. तुम्ही जर कायम शून्यावरच राहायला लागले तर कोण काय करणार? ऐनवेळी मदत कुठून होणार? ती शक्ती कायम निराकारात असते, परंतु ऐनवेळी इतर मानवाच्या स्वरूपात येते व मदत करून निघून जाते. नदीकाठच्या गावांना दिवसा रात्री कधीही अचानक पूर येतात. अनोळखी माणसं मदतीसाठी पुरात उड्या मारतात व अडकलेल्यांना वाचवतात. हे का व कसे घडते? मदत करणारी ही मानवी शक्ती नाही, ही परमात्म्याची शक्ती मानव रूपाने मदतीसाठी येते. इतके की सर्व डोळ्यांनी पाहून व अनुभवून सुद्धा सामान्य माणूस विचारतो की देव जर मूर्तीच्या रूपाने मंदिरात एका ठिकाणी शांत उभा राहतो, तो कधी मदतीला धावून येतो? त्याच्या या अडाण्या स्वभावाला काय म्हणणार? ही शक्ती अडाणी माणसात जास्त प्रमाणात सुप्त स्वरूपात वास करून असते, म्हणून त्यांना फार सांभाळून घ्यावे लागते. कोणालाही दुखावता येत नाही. शेवटी संबंध माणसांशी येतो. कोणालाही टाळू नका. मदत करायची नसेल तर हरकत नाही, परंतु विनाकारण कोणाचाही द्वेष करू नका. खालच्या वर्गात हे विशेष पाहायला सापडते की जर दुःखाचा प्रसंग आला तर आजूबाजूच्यांचे चार जण मदतीला येतात. त्याच्याशी तुमचे कितीही मतभेद व वाकडे असले तरी मदतीला येणार. ऐनवेळी मदत करणे हा ईश्वरी गुण आहे. प्रत्येकात सुप्त शक्ती वास करून आहे याची आम्हाला कल्पना आहे. जेव्हा तुम्ही आमच्या दर्शनाला येता व सहवासात राहता तेव्हा आम्ही तुमची ही सुप्त शक्ती जागृत करण्याचा प्रयत्न करीत असतो, म्हणजे ती शक्ती तुम्हाला मदत करू शकेल. जोपर्यंत चंद्र व सूर्य यांचे साक्षीत्व कायम आहे तोपर्यंत दुसऱ्याला मदत करणे संपणार नाही.
पुढील प्रश्न आहे, मानवी देहाचे सार्थक कशात आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अनेक जन्माचे पुण्य गोळा झाल्यावर तुम्हाला हा मनुष्य देह मिळतो, तो वाया घालवू नका. या मानवी देहांचे इत्यर्थ काय हे समजून घेणं तुमचं कामच आहे. या देहामार्फतच भगवंताची लक्षणं ओळखता येतात व त्याप्रती प्रगती करता येते. मानवाला जन्माला घालताना त्याला मन व बुद्धी दिलेली आहे. प्रयत्नाने बुद्धीत वाढ करता येते, त्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात. सामान्य माणसाला भगवंताची लक्षणे लवकर लक्षात येत नाहीत व ओळखता येत नाही. तो फक्त पोटभर खातो पितो, परंतु त्याला गर्वाशिवाय काही येत नाही. शाळा कॉलेजमध्ये शिकल्यानंतर उगाच ज्ञानाच्या गप्पा मारतो. देवांनी मानवाचा देह इतका वैशिष्ट्यपूर्ण व सुंदर बनवला आहे की ह्याची तर कशाशी तुलनाही करता येत नाही. हा देह हवेवर जगतो, त्याला कुठेही तारा बटणे नाहीत. देह मानवाचा आहे. अन्न खाल्ले की रक्त व मांस तयार होते. श्वासोच्छवासाद्वारा व रक्ताभिसरणामुळे सबंध शरीरामध्ये रक्त सारखे फिरत राहते. रक्तामार्फत प्राणवायू शरीरामध्ये फिरतो व त्यावर देह पोसला जातो व जगतो. इतका सुंदर देह ईश्वराने माणसाला दिला आहे. भारतीय धर्मयुद्ध संपल्यानंतर भगवंत निघून गेले. तेव्हा त्यांना शोधण्यासाठी पांडव हिमालयात गेले. शोध घेता घेता केदारनाथ जवळ गेले. तेव्हा त्यांना तिथे भगवंताची लक्षणे दिसली व साक्ष पटली. त्यांनी देवाला सांगितले की देवा, आम्ही तुम्हाला ओळखले, आता खऱ्या स्वरूपात दर्शन द्या. तेव्हा देव तिथे प्रकट झाले व दर्शन दिले. तिथेच अंतर्धान पावले. त्यावेळेला भगवंतांनी म्हशीचे रूप धारण केले होते. म्हैस जशी असते तसे लिंग केदारनाथला आहे व शेपटीचा भाग पशुपतीनाथला आहे. इतका विराट देह देवांनी धारण केला होता. सामान्य माणसांनी देवाचे हे विराट स्वरूप ओळखणे शक्य नाही, परंतु पांडव हे ज्ञानी होते, त्यांनी भगवंतांना बरोबर ओळखले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या प्रश्नाच्या खुलासेवार उत्तराचे पुढील पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.